एवढं सोपं आहे.
अरे जूते मारो, जूते मारो,
बीजेपी को जूते मारो.
अरे जूते मारो, जूते मारो, अरे जूते मारो, जूते मारो, अरे जूते मारो, जूते मारो. भाजप के दलालों को, अरे भाजप के दलालों को, अरे शिंदे के दलालों को, अरे भाजप के दलालों को, अरे शिंदे के दलालों को, अरे भाजप के दलालों को, अरे भाजप के दलालों को, अरे शिंदे के दलालों को, भाजप सरकार करायचं काय? भाजप सरकार या शिंदे सरकारचं करायचं काय? जूते मारो, जूते मारो.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौक येथे महाविकास आघाडीच्या वतीने मोठे एक आंदोलन सुरू आहे. महायुतीच्या विरोधात जोड मारो आंदोलन सुरू असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सरकारचा एक प्रतिकात्मक पुतळा या ठिकाणी आणण्यात आला आणि शेळी वगैरे हे शेळीचे चित्र दाखवत आहेत आणि त्याला हे जोडे मारत आहेत. महाविकास आघाडीच्या वतीने जोडे मारण्याचं आंदोलन सुरू आहे. आपण बघू शकतो पोलिसांनी अक्षरशः कार्यकर्त्यांच्या अंगावर झेप घेतली आणि ते हिसकावून घेण्याचे प्रयत्न केले. पोस्टर्स वगैरे ते काही कार्यकर्त्यांना ताब्यात घेऊन देखील चालले आहेत, पोलीस घेऊन चालले आहेत. अटक करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. eknath shinde, ajit pawar आणि devndra fadnvis यांचे छायाचित्र या ठिकाणी घेऊन आले होते आणि त्यांच्या चित्रांना जोडे मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आपण बघू शकतो कार्यकर्त्यांना आता अटक करून नेत आहेत. बघू शकतो आपण पोलीस मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल झालेले होते आणि राज्यभर महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या विटंबनेप्रकरणी आंदोलन छेडण्याचं 2 दिवसापूर्वी जाहीर करण्यात आलं होतं आणि त्या दृष्टीने ठिकठिकाणी आंदोलन चालू आहे. इथं छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात आंदोलन सुरू असताना हे असा प्रकार घडलेला आहे. महाविकास आघाडीच्या वतीने सरकारमधील मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devndra fadnvis आणि ajit pawar यांचे चित्र आणून त्यांना जोडे मारण्यात येणार होते. मात्र त्या दरम्यानच पोलीस अधिकाऱ्यांनी झेप घेऊन त्यांची ती छायाचित्र ताब्यात घेतली आहेत. विशेष म्हणजे गृहमंत्री आणि Maharashtra चे उपमुख्यमंत्री devndra fadnvis हे देखील शहरात दाखल झालेले आहेत. ते अगदी याच रस्त्यावरून जाणार होते, त्याच वेळेला हे आंदोलनाचं टायमिंग साधलेलं आहे. महाविकास आघाडीचे मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत.
वाटलं पाहिजे.
हे नाकारतपणा शिंदे सरकारचं आहे, भाजप सरकारचं आहे, यांना लाज वाटत नाही काय?
तर अशा पद्धतीने हे सगळे आंदोलक आहेत ज्यांना ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय.
आपण बघू शकतो आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि ते पोलीस स्टेशनला घेऊन जात आहेत.
महिलांना सुद्धा ताब्यात घेतलं जात आहे. आपण बघू शकता की महिलांना या ठिकाणी पोलिसांच्या
छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात मोठा गोंधळ उडालेला आहे. आंदोलनाच्या दरम्यान पोलिसांनी धरपकड केली आहे. महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारचा निषेध करत असताना त्यांची चित्र आणून त्यांना जोडे मारण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आखलेला होता. आंदोलन छेडलेलं होतं. या आंदोलनाच्या दरम्यान आपण बघू शकतो कशा पद्धतीने धरपकड चालू आहे. तर थोड्या वेळापूर्वीच महायुतीच्या वतीने देखील या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि ते पोलीस स्टेशनला घेऊन जात आहेत.
मागे घे, मागे घे. ताब्यात घेण्यात आलेला आहे.
मालवण या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर राज्यभर देशभर आंदोलनं सुरू आहेत. या सर्व प्रकाराला महायुती जबाबदार आहे असा आरोप महाविकास आघाडीच्या वतीने करण्यात येत आहे. ठिकठिकाणी आज आंदोलनं सुरू झालेले आहेत. महाविकास आघाडीच्या वतीने राज्यभर आज जोडे मारो आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. मुंबईमध्ये देखील शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे असतील, राष्ट्रवादीचे sharad pawar असतील, काँग्रेसचे नाना पटोले असतील, यांनी देखील या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे. आज छत्रपती संभाजीनगर येथे devndra fadnvis आलेले आहेत आणि त्याचवेळी महाविकास आघाडीच्या वतीने क्रांती चौक या ठिकाणी मोठं आंदोलन छेडलं आहे. कार्यकर्त्यांची प्रचंड गर्दी आहे या ठिकाणी. आंदोलनानंतर कदाचित devndra fadnvis आता इथे येण्याची वेळ झाली आहे, त्यामुळे तातडीनं पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला घेऊन जात आहेत.
आत्ताच महिला पदाधिकाऱ्यांना घेऊन गेल्याच्या नंतर जे आहेत इतर पदाधिकारी त्यांनाही या ठिकाणी अटक केली आहे, घेऊन जात आहेत.
अरे कॅमेरेवाले.
आणखीन राहिलेत का?
अमोल कोण बचाव?